पण अगदी एखाद्या गाडीखाली एखादा श्वान आला तरी ते गृहमंत्र्याची त्याचा राजीनामा मागतील.
राज्य गांडूंच्या हातात आहे आणि जेव्हा गांडूंचं राज्य येतं आणि महाराष्ट्रामध्ये या गांडूंवरती गुंड हावी झालेले आहे.
ही जी काही या ठिकाणी हत्या झाली आहे ही वैयक्तिक वैमनस्यातनं झालेली हत्या आहे.
वैयक्तिक कारणाने हत्या झाली म्हणतात, तुमची जबाबदारी नाही. अरे कुत्रे तुम्ही आहात, दिल्लीत जाऊन शेपट्या हलवताय आणि महाराष्ट्रातून मराठी माणसावर भुंकताय.
ठाकरे गटाचे युवा नेते अभिषेक घोसाळकर यांची गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली. गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्यावर चोहोबाजूने टीका होत आहे. उद्धव ठाकरे यांच्यासह अनेक वरिष्ठ नेत्यांनी फडणवीसांचा राजीनामा मागितला, पण फडणवीस उत्तर देताना म्हटले की एखादा कुत्रा गाडीखाली येऊन मेला तरी हे राजीनामा मागतील, अशी उपरोधिक टीका केली. आता फडणवीस यांच्या याच वक्तव्यावर Sanjay Raut यांनी फडणवीसांचा चांगलाच समाचार घेतला. अरे कुत्रे तुम्ही आहात जे दिल्लीत जाऊन शेपटा हलवत मराठी माणसांना कुत्री म्हणत आहात, हे गांडू लोक आहे आणि ह्या गांडूवर गुंड हावी झाले आहे, अशी जोरदार टीका Sanjay Raut यांनी फडणवीसांवर केली.
आणि आता तर आमच्या विरोधी पक्षाची स्थिती अशी आहे, ही तर घटना गंभीरच आहे, पण अगदी एखाद्या गाडीखाली एखादा श्वान आला तरी ते गृहमंत्र्याची या ठिकाणी त्याचा राजीनामा मागतील. त्यामुळे या गंभीर घटनेकरता त्यांनी मागितला तर मला त्यात काही आश्चर्य वाटत नाही. मला असं वाटतं की या सगळ्या घटनेचं राजकारण ते करू इच्छित आहेत. त्यांना देखील हे माहिती आहे की ही जी काही या ठिकाणी हत्या झाली आहे ही वैयक्तिक वैमनस्यातनं झालेली हत्या आहे.
हे जे म्हणतात गाडीखाली कुत्र्याचं पिलू आलं तरी हे राजीनामा मागतील, तर कुत्र्याची पिलं मेली म्हणून ते तिकडे दुर्लक्ष करणार होते. अभिषेक घोसाळकर कुत्र्याचे पिलू आहे का? हा शिवसेनेचा नगरसेवक, एक प्रमुख पदाधिकारी अभिषेक घोसाळकर ज्याची ज्या प्रकारे हत्या झाली, कोणतं वैयक्तिक कारण? वैयक्तिक कारणाने हत्या झाली म्हणतात, तुमची जबाबदारी नाही. बेकायदेशीर पिस्तूल तुम्ही पुरवताय भाजपच्या गुंडांना आमच्यावरती हल्ले करण्यासाठी. अभिषेक घोसाळकर पिलू आहे, त्याची पत्नी, त्याची लहान मुलगी, त्याचे माता पिता हे कुत्र्याची पिल्ल आहेत. अरे कुत्रे तुम्ही आहात, दिल्लीत जाऊन शेपट्या हलवताय आणि महाराष्ट्रातून मराठी माणसावर भुंकताय. एक लक्षात घ्या, या भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये अखेरची घरघर लागलेली आहे. या भाजपच्या गुंडाने एक लक्षात ठेवावं की सरकार दिल्लीतलंही बदलताय, राज्यातलंही बदलताय, तेव्हा हल्लेखोरांचा जो माज आहे तो आम्ही आमच्या पद्धतीने उतरवू.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.